तुम्ही पळयतात युनीक गोवा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ वडामळ श्रीस्थळ काणकोण गोवा तुमची तुमच्या हुनुनीत परवी आणि बरीच वर्ष झाली तुम्ही हंगा एक बरे तरेन गणेशोत्सव साजरे करतात अध्यक्ष असा उमेशबाब सोकी आणि सचिव असा राजेंद्रबाब गोसावी हा थोडक्यात तुम्हाला एक क्वेशन विचारता गणेश गणेशोत्सव हा केना स्थापन झाले मंडळी नाईन्टीन नाईन्टी फोरा आज तीस वर्ष कंप्लीट झाली एकविसा वर्ष लागली असा आमच्या मेंबरांनी आम्ही सगळे हंगा एक जापती त्या गणपती ना अस सगळ्या मेंबरां घेऊन हा लहानसं गणपती लायलो आज त्याचा जाल्लो आसा अशी आमची शेडीचे बी काम चालू आसा परमनंट शेड घालपाची आता मातशें बरे उदरगती आनी तुम्ही हांगा जे कार्यक्रम हाडात ते इतले वर्षां फाटी कसले कसले कार्यक्रम आयोजन झाले आमच्या शिक्षण म्हणल्यार एस एस सी फोर्श त्याच्या आम्ही भरग्यांचा गौरव करतात जाणटे जे लोक असतात जे आमगेले बरे काम केल्ले समाजात तेंचे हातून सत्कार करतात खेळा हे आसा क्रिकेटी आमी हे करतात असे आम्ही भरपूर आम्ही खरं करतात स्कूल ना ते भेट किती देतात अशा स्कूलांनी माताजी मंदिर आणि कार्यक्रम कार्यक्रम मध्ये असेष्ट्रा असतात नाटकं असतात चांगल्या लॉकलांक देतात किया गावां जे नाटक बीत करतात त्यांना आम्ही चढ हे भयल्यान हाडप दोन वरां प्रोग्राम पैसे घेऊन वसपातं हे जाता पण आमगेल्या कलाकार आसा बरे त्यांचा दितात लोकल कलाकारांना संधी मिळची बरं दिसले भजन कीर्तन भज़न, बी करतात आनीक घुमट आरती स्पर्धा बी घेता मधी ते बी चालू आसा किती दिसांचो गणपती असा पहिले स्टार्टिंग सात दिसांचा आता आम्ही णव दीस बघितलं बरं दिसतं तुम्हाला आता राजेंद्र बाबा थोडश्यात तर गणेशोत्सव मंडळ स्थापन कर उद्देश करता तुँछ गणेशोत्सव मंडळ सादर करपा फाटला उद्देश सगळ्या थोडे लोकां घराकडे चौथ आ थोड्या चौथ ना सगळ्यांनी कडेन जावचे ह्या उद्देशानं हो गणेश मंडळ स्थापन केलं आज आमकां कसली गरज असा आज आमची स्थिती जर पळली जावं आमच्या काय बांधवांचे हल्ले जातात काहीकडे पुलवामा जे पळले त्या दृष्टीन आम्ही कित करूया त्या दृष्टीन आम्ही सगळे हिंदू एक जवळपास व मेन उद्देश आम्ही हे सगळे हिंदू ह्या चौथीच्या निमतान निमतान म्हणा हे सगळे हिंदू बांधव कडेन येऊन आम्ही आमची एकजुटी जाय दाखवश बरोबर आणि ओनूच तुम्ही इतले वर्ष आम्ही शेड बांधपाचं हे केलं हो ह्या वर्षाकच आम्ही शेड बांधतो वर्ष आम्ही पेंडल घालताले आणि ह्या वर्षाक आम्ही एक आमची एक आमकां एक हे मेळ्ळे त्या उद्दे पर्मनंट घालपाची एक संदी मेळ्ळी आमकां आणि आम्ही पर्मनंट घालपाची देव बरें करू आणि म्हाका मेन म्हळ्यार सांगपा जाय हे एक आमचें मंडळ काणकोणाक काणकोणा भितर एक आमचें एकमेव मंडळ अशें आहा कितें आमी कंटिन्यू नऊ दीस आठ सात दीस लोकांक अन्नदान करतात आ महाप्रसादची सोय करत एकच मंडळ हे काणकोणात एकमेव मंडळ व आमचा मेन उद्देश मंडळा फाटल आणि तुम्ही तो म्हणले प्रोग्राम हा कित कित प्रोग्राम हटा तुम्ही आम्ही जे वाईट उरता ते प्रोग्राम आम्ही घेणार काही हेतूक अस्लील भाषण उरता ह ते, ते उरता ते आम्ही ते अलावड देणार जे बरे जे बरे हा ते आम्ही त्यांलावड करतात धन्यवाद सबस्क्राईब शेअर लाईक युनिकोव युवर चॅनल